नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण रत्न आणि उपरत्न याबद्दल माहिती पाहणार आहोत. आता रत्न सगळ्यांनाच घालायला आवडतात. रत्न म्हणजे रमणीय, रमणीय म्हणजे जे आकर्षून घेतं ते सगळ्यांनाच आकर्षून घेतं, पुरुषांनाही घेतं आणि स्त्रियांनाही घेतं. मग रत्नांमध्ये उपरत्न आणि रत्न हे दोन प्रकारचे असतात. मग यांची निर्मिती कशी झाली ते आपण आधी पाहूया. अग्निपुराणामध्ये वृत्रासूर नावाचा राक्षस राजा होता. त्यांनी इंद्रावर आक्रमण केलं आणि जेव्हा आक्रमण केलं तेव्हा इंद्र ब्रह्मदेवांकडे गेला. ब्रह्मदेवांनी त्यांना विष्णूंकडे पाठवलं की युक्ती चार गोष्टी सांगा म्हणून. त्यावेळेस विष्णूंनी त्यांना सांगितलं की तुम्ही धर्तीवर दधीची ऋषींकडे जा आणि त्यांच्या अस्थी मिळवा आणि त्या अस्थीपासून अस्त्र बनवा आणि ते त्या अस्त्राने वृत्रासुराचा वध करा. त्याप्रमाणे इंद्र दधीची ऋषींकडे गेले. दधीची ऋषींनी देवांचं राज्य वाचवण्यासाठी त्यांना आपल्या अस्थी खुशी खुशीने दिल्या. त्या अस्थी घेऊन इंद्रराज जेव्हा ते अस्त्र बनवायला गेला त्या अस्थींचं, त्यावेळेस त्या वज्र हे अस्त्र बनवताना त्यातले काही कण हे पृथ्वीवर पडले आणि जेव्हा ते पृथ्वीवर पडले त्यातून काही रत्नांची निर्मिती झाली. मग ती रत्न जिथे जिथे ते कण पडले, ते का कुठे समुद्रात पडले, जा जमिनीत पडले, प्राण्यांच्या मुखात पडले, अशा पद्धतीने ते कण पडले आणि त्याच्यापासून रत्नांची निर्मिती झाली. रत्न ही तीन प्रकारची आहेत पहा. एक आहे खनिज म्हणजे जी भौतिक, जी खाडीमध्ये मिळतात. दुसरी आहे प्राणीज, जी प्राण्यांच्या अंगातून मिळतात. आणि तिसरी आहे वनस्पती, म्हणजे वनस्पतीपासून मिळवली जातात ती सगळी रत्न ही वनस्पतीची रत्न. आणि आपल्याला तर माहिती आहे, आपला इतिहास आहे भारताचा की कोहिनूर पासून ते कौस्तुभ मण्यापर्यंत. कौस्तुभ मण्यांची माळ ही पांडुरंगाच्या गळ्यात आहे पहा. आणि कौस्तुभ पांडुरंगाचा आणि विष्णूचा आवडता मणी आहे. आणि कोहिनूर हा जगाला प्रिय असणारा सगळ्यात मोठा, म्हणजे हे सगळी रत्न भारतामध्येच निर्माण झालेली होती. त्यामुळे आपल्याकडे रत्नांचा आगार आहे असं आपण म्हणतो. तर मग या रत्नांचा वापर कशा पद्धतीने करता येईल हे आपण पाहूया. रत्नांमुळे जशी तारक रत्न आहेत तशीच मारक रत्नही आहेत. माझ्या या इतक्या वर्षाच्या अभ्यासानंतर माझ्याकडे जे जातक येतात त्या जातकांनी घातलेली रत्न जी त्यांना काही तारक होती आणि जी मारक होती, तर जी मारक रत्न माझ्या लक्षात आली ती रत्न मी त्या जातकांना बदलायला लावली, ती घालू नका असं स्पष्ट सांगितलं आणि त्या लोकांनीही ते ऐकलं, कारण त्याच्यापासून त्यांचा फायदा झाला. तर अशी ही तारक आणि मारक जी रत्न आहेत त्याचा आज आपण विचार करणार आहोत. रत्न जसा शुभ परिणाम देतात तसाच अशुभ परिणाम देतो, म्हणूनच मग ही तारक किंवा मारक अशी रत्न आपण म्हणलेलं आहेत. आता बघा, आता टीव्ही मालिकेवर जेव्हा आपण पाहतो तेव्हा पुरुषांच्याही हातामध्ये सगळे ब्रेसलेट दिसतात.
म्हणजे हे उपरत्नांचे प्रकार आहेत. आणि रत्न कोणती आहेत? रवीचं माणिक आहे, माणिक पाचू, बुधाचं पाचू आहे, पुष्कराज गुरुचं आहे आणि शुक्राचं हिरा आहे. म्हणजे अशासारखी जी रत्न आहेत ती खनिज रत्न आहेत. खनिज रत्न म्हणजे जमिनीमध्ये आपल्याला मिळणारी ही रत्न खाणींमध्ये, मग त्याला पैलू पाडून आपण ती वापरतो. त्याचप्रमाणे प्राणीजी कोणती आहेत? मोती आणि पवळं ही समुद्रामध्ये मिळतात पहा, ती प्राण्यांपासून उत्पन्न झालेली असतात. ही झाली प्राणी. आणि वनस्पती, वनस्पतीपासून निर्माण झालेली म्हणजे त्याची आपण काही ताईत बांधतो किंवा गळ्यात घालतो किंवा शतावरीसारखी मणी किंवा शतावरीसारख्या वस्तूंच्या पासून बनवलेले मणी किंवा आपण जे वेगवेगळे वनस्पती वापरतो त्या सगळ्या वनस्पतींचा शैवाल या सगळ्या वनस्पतींचा जास्तीत जास्त रत्न म्हणून वापर केला जातो आणि ही रत्न आपल्याला जास्तीत जास्त उपयोगी पडतात. आता ही रत्न महाग आहेत, मग ती महाग रत्न घेण्यापेक्षा त्यांची उपरत्न जर घातली तर ती जास्त तेवढाच इफेक्ट देतात. आणि रत्न ही मुळातच एनर्जी खेचून घेणारी आहेत पहा. आभामंडळामध्ये असणारी ऊर्जा ही रत्न आपल्याकडे खेचून घेतात आणि ती आपल्यापर्यंत पोहोचवतात. आणि ती धारण केल्यापासून ती रत्न जोपर्यंत आपण आपल्या शरीरावरनं उतरवत नाहीत तोपर्यंत त्याचा उपाय हा चालू राहतो. मग तो कधी औषधांसाठी केला जातो, कधी ग्रहांनी आपल्याला साथ द्यावी म्हणून केला जातो किंवा दीर्घकाळाचा आजार पण कमी व्हावं याच्यासाठी केला जातो, मनःशक्ती वाढवावी म्हणून मोत्यासारखी रत्न वापरली जातात किंवा पोळ्यासारखी म्हणजे ज्याला धैर्य, धाडस, धडाडी वाढवायची आहे, भित्रेपणा कमी करायचा आहे त्यांना पोळ्यासारखं रत्न वापरता येतं. म्हणजे रत्नांची ही किमया आपल्याला शरीरावर धारण केल्यानंतर त्याचा उपयोग सतत अखंडपणे चालू असतो आणि तो चालू ठेवण्यासाठी आपण त्यांचा वापर करतो. मग ही रत्न कशा कशा पद्धतीने वापरता येतात? जेव्हा आपण ती बोटांमध्ये वापरतो त्यावेळेस पुष्कराळ हे तर्जनीमध्ये वापरतो, शनी महाराजांचं नीलम हे मध्यमामध्ये वापरतो, तर बुधाचं पाचू हे रत्न अनामिकेमध्ये वापरतो. अनामिकेमध्ये आपण हिरा शुक्राचा तो सुद्धा वापरतो आणि करंगळीमध्ये बुधाचं पाचू वापरतो. म्हणजे ही रत्न वापरण्याची आपल्या शरीरामध्ये निर निरनिराळे बोटं सुद्धा आहेत आणि त्याचा उपयोग जास्तीत जास्त होतो. स्त्रियांनी डाव्या हातामध्ये रत्न धारण करावे तर पुरुषांनी उजव्या हातामध्ये रत्न धारण करावे असं लिहिलेलं आहे.
तर ज्याला जसा अनुभव येईल तो करून पाहायला हरकत नसते. आणि मग ही रत्न आपल्याला जेव्हा उपयोगी पडतात तेव्हा आपली कामं पटापट होतात आणि या रत्नांच्या दुनियेमध्ये आपल्याला त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आजकाल पहा, टीव्हीवरच्या सगळ्या मालिकांमध्ये आपल्याला सगळ्यांनी ब्रेसलेट घातलेली दिसतात. पूर्वी फक्त तो अलंकार म्हणून धारण केला जायचा, पण आपल्यासाठी योग्य असणारं रत्न किंवा उपरत्न हे योग्य व्यक्तीकडूनच तपासून घेणं गरजेचं आहे ना. ते जर आपण योग्य व्यक्तीकडनं तपासून घेतलं तर त्याचा आपल्याला लाभ होईल, म्हणजे त्याचे तारक परिणाम आपल्याला मिळतील. मग हे कशा पद्धतीने अनुभवता येतात की आपण पेंडुलमनी ते पाहू शकतो, लेकर अँटिनानी पाहू शकतो, प्रश्नकुंडली मांडून पाहू शकतो किंवा डाउजिंगनी पाहू शकतो. आणि या रत्न धारण केल्यामुळे आपल्या ऑऱ्यामध्ये बदल होतो. कारण आता पूर्वीसारखं जर जप तप साधना करायला सांगितलं तर एवढा वेळ आपल्याकडे नसतो. मग तेच उपाय म्हणून आपण ही रत्न किंवा उपरत्न धारण केली तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आवडली ही माहिती तुम्हाला सगळ्यांना आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जर माहिती करून द्यायचं असेल तर शेअरही करा. आणि याच्याबद्दल काही शंका असतील तर खाली माझा फोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावर जरूर संपर्क करा. आणि तुमच्या ज्या रत्नांच्या बद्दलच्या शंका असतील त्या तुम्ही जरूर आम्हाला कळवा, मेसेज करून कळवा, त्याची उत्तरं दिली जातील. धन्यवाद.